नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सिद्धीज इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी नांदगाव येथे रस्ते सुरक्षा विषयक महामार्ग पोलीस मदत केंद्र माळशेज घाट यांच्या वतीनं रस्ता सुरक्षा अभियान मार्गदर्शन संपन्न. प्रवीण साळुंके, अपर पोलीस महासंचालक वाहतूक, महाराष्ट्र राज्य, मुंबई. रुपाली अंबुरे, पोलीस अधीक्षक महामार्ग ठाणे परिक्षेत्र. संतोष खानविलकर, पोलीस उपअधीक्षक महामार्ग ठाणे विभाग अतिरिक्त कार्यभार यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धीज इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी नांदगाव येथे महामार्ग पोलीस मदत केंद्र माळशेज घाट यांच्या वतीनं रस्ता सुरक्षा अभियान वाहतूक नियमांचं मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. सदरवेळी राजेंद्र ठाकूर, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस मदत केंद्र माळशेज यांनी विद्यार्थ्यांना जीवन अनमोल आहे, प्रत्येकानं वाहतुकीचे नियम पाळले तर अपघाताची संख्या देखील कमी होते, रक्षा सुरक्षा वाहतूक नियमाबाबत मार्गदर्शन केलं. पोलीस अंमलदार संजय घुडे यांनी वाहतूक नियम गाण्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वाहतूक नियमाबाबत मार्गदर्शन केले. तसेच पोलीस अंमलदार शरद पाखरे यांनी ई चलन, इंटरसेप्टर वाहन व ब्रेथ अनालायझर मशीनद्वारे केसेस कशा होतात त्याबाबतही मार्गदर्शन केलं. बापूसाहेब देशमुख सेवा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष संतोष देशमुख यांनी कार्यक्रमासाठी जागा उपलब्ध करून दिली. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रजनीकांत काकडे, प्राध्यापक मोहित जाधव, प्राध्यापक तेजस्विनी आसवे, प्राध्यापक हर्षल विशे, प्राध्यापक प्रतीक्षा सोनवणे, भास्कर आलम यांनी केलं. कार्यक्रमाचे व्हिडिओग्राफी जय कैलास मनोरे यांनी केली, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक प्रशांत पौंडवाल यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व विद्यार्थी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.